तर या सरकारी रुग्णालयामध्ये मागील अनेक दिवसांपासून खूप साऱ्या तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या आहेत. हे आहेत या दवाखान्याच्या सिस्टरचे क्वार्टर्स. दाखवणार आहे मी आतमधून तुम्हाला. हे क्वार्टर्स बघू शकता आपण, म्हणजे राहण्यालायक क्वार्टर्स नाहीत हे.
थोडा अंदाज द्या भाई.
पूर्ण जीर्ण अवस्थेत क्वार्टर्स या ठिकाणी पडलेले दिसून येते. कसे या ठिकाणी नर्सेस राहणार, थांबणार? या कूलरची हालत तुम्ही बघू शकता. आणि हे बाकीचं जे दिसतंय तुम्हाला हे सुद्धा आपण बघू शकता. आणि हे पूर्ण समस्त हे सिस्टरचं तुम्ही क्वार्टर बघू शकता. त्याचा पाऊस आला तर असं जिरते, गळते, अशी अवस्था आहे. या ठिकाणी हे लोक राहतात बिचारे. म्हणजे जनावर सुद्धा जनावरांना सुद्धा एक चांगली जागा मिळेल राहायला. पण सर्व या ठिकाणी मी येऊन अ, समस्त चौकशी केली असता असे आढळून येत आहेत की हे अ, सरकारी दवाखान्याची जी बिल्डिंग आहे ती खूप दिवसापासून जीर्ण झाली आहे, जुनी झाली आहे. क्वार्टर सुद्धा खूप दिवसांपासून जुने झाले आहेत, जीर्ण झाले आहेत. त्याच्यामुळे ह्या सर्व दुर्गंधीच्या समस्या या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. सरकारचे या ठिकाणी कुठेतरी अ, दुर्लक्ष, संबंधित विभागाचे कुठेतरी या ठिकाणी दुर्लक्ष होत असल्याचे सरळ दिसून येत आहे.
चंद्रपूर जिल्ह्यात सगळ्यात मोठी पी एस चंद्रपूर जिल्ह्यात सगळी.
तर चंद्रपूर जिल्ह्यातली ही अतिशय खूप अ, मोठी अशी पी एच सी आहे. तर तरी सुद्धा या ठिकाणी संबंधित विभागाचे आणि सरकारचे कुठेतरी दुर्लक्ष होताना दिसत आहे. आम्ही समोर अ, याचा पाठपुरावा करणारच आहेत की या क्षेत्रातील जनतेला आपण हे सर्व अ, या ठिकाणचे जे मुद्दे आहेत, अ, प्रश्न आहेत, हे सर्व लवकरात लवकर मार्गी लागतील आणि या क्षेत्रातील जनतेला दिलासा मिळेल, न्याय मिळेल, इतकेच या ठिकाणी मी यांच्याकडून अपेक्षा करतो आणि ह्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करणारच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आल्यानंतर या ठिकाणी हे साफसफाईचं काम चालू झाल्याचे दिसून येत आहे. तर या सरकारी रुग्णालयामध्ये मागील अनेक दिवसांपासून खूप साऱ्या तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या आहेत. हे आहेत या दवाखान्याच्या सिस्टरचे क्वार्टर्स. दाखवणार आहे मी आतमधून तुम्हाला. हे क्वार्टर्स बघू शकता आपण, म्हणजे राहण्यालायक क्वार्टर्स नाहीत हे.
थोडा अंदाज द्या भाई.
पूर्ण जीर्ण अवस्थेत क्वार्टर्स या ठिकाणी पडलेले दिसून येते. कसे या ठिकाणी नर्सेस राहणार, थांबणार?
या कूलरची हालत तुम्ही बघू शकता आणि हे बाकीचं जे दिसतंय तुम्हाला हे सुद्धा आपण बघू शकता. आणि हे पूर्ण समस्त हे सिस्टरचं तुम्ही क्वार्टर बघू शकता. त्याचा पाऊस आला तर असं जिरते, गळते, अशी अवस्था आहे. या ठिकाणी हे लोक राहतात बिचारे. म्हणजे जनावर सुद्धा जनावरांना सुद्धा एक चांगली जागा मिळेल राहायला. पण सर्व या ठिकाणी मी येऊन अ, समस्त चौकशी केली असता असे आढळून येत आहेत की हे अ, सरकारी दवाखान्याची जी बिल्डिंग आहे ती खूप दिवसापासून जीर्ण झाली आहे, जुनी झाली आहे. क्वार्टर सुद्धा खूप दिवसांपासून जुने झाले आहेत, जीर्ण झाले आहेत. त्याच्यामुळे ह्या सर्व दुर्गंधीच्या समस्या या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. सरकारचे या ठिकाणी कुठेतरी अ, दुर्लक्ष, संबंधित विभागाचे कुठेतरी या ठिकाणी दुर्लक्ष होत असल्याचे सरळ दिसून येत आहे.
चंद्रपूर जिल्ह्यात सगळ्यात मोठी पी एस चंद्रपूर जिल्ह्यात
तर चंद्रपूर जिल्ह्यातली ही अतिशय खूप अ, मोठी अशी पी एस सी आहे.
पन्नास
तर तरी सुद्धा या ठिकाणी संबंधित विभागाचे आणि सरकारचे कुठेतरी दुर्लक्ष होताना दिसत आहे. आम्ही समोर अ, याचा पाठपुरावा करणारच आहेत की या क्षेत्रातील जनतेला आपण हे सर्व अ, या ठिकाणचे जे मुद्दे आहेत, अ, प्रश्न आहेत, हे सर्व लवकरात लवकर मार्गी लागतील आणि या क्षेत्रातील जनतेला दिलासा मिळेल, न्याय मिळेल, इतकेच या ठिकाणी मी यांच्याकडून अपेक्षा करतो आणि ह्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करणारच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आल्यानंतर या ठिकाणी हे साफसफाईचं काम चालू झाल्याचे दिसून येत आहे.